नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता या ठिकाणी सांगत आहे की येत्या 60 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 5000 पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. येत्या 60 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो या ठिकाणी 5000 पार. पण असं काय घडणार आहे त्या 60 दिवसात की ज्यामुळे त्या 60 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 5000 पार. जर आपल्याला सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडणार, त्यामुळे या व्हिडिओला इथंच एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि समजा आणखीन आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती या ठिकाणी करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी कुठेतरी माझीही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहन मिळते आणि यामुळं आपल्याला सुद्धा या ठिकाणी येणारा व्हिडिओ सातत्याने मिळत राहतो. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्या. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार येत्या 60 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 5000 पार. पण देशांतर्गत बाजारामध्ये त्या 60 दिवसात असं काय घडणार आहे की ज्यामुळे त्या 60 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 5000 पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेऊयात की अखेर येत्या 60 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीने कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो आता या ठिकाणी 5000 पार.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही या ठिकाणी 1600 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. म्हणजे इथून कांद्याच्या बाजारभावाला 5000चा पल्ला क्रॉस करायचा असेल तर कमीत कमी 3000ची तेजी तर यावीच लागणार. मग अशा कोणत्या घडामोडी आहेत की ज्यामुळे कांद्याच्या बाजारभावात 3000ची तेजी येऊन कांद्याचा बाजारभाव येत्या 60 दिवसात 5000 होऊ शकतो? चला हेच आपल्याला आता या ठिकाणी समजावून सांगतो. कांद्याच्या बाजारभावाला 5000 व्हायचा असेल तर बांगलादेशची कांदा खरेदी ही रेकॉर्ड स्तरावरती पोहोचायला पाहिजे, जी पोहोचण्याची आहे दाट शक्यता. कारण बांगलादेशमध्ये जो नवीन कांदा येणार आहे त्याला या ठिकाणी येण्यासाठी डिसेंबरपर्यंतचा अवधी, आणि डिसेंबरपर्यंत जर बांगलादेशमध्ये कांदा येणार नसेल तर बांगलादेशला या ठिकाणी कांदा आयात करावा लागेल. जागतिक बाजारामध्ये आता पाकिस्तानचा कांदा विक्रीसाठी उपलब्ध नाही, चीनचा कांदा हा त्या ठिकाणी स्टॉकमध्ये गेलाय. म्हणजे बांगलादेशला भारताकडून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि डिसेंबरपर्यंत त्यांच्याकडे कांदा येणार नसेल तर बांगलादेशला कमीत कमी 6 ते 7 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करावा लागणार आहे. आणि एवढा कांदा खरेदी केला तर तुम्हाला सांगतो कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात खूप मोठा गॅप निर्माण होणार आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आणि ही तेजी कांद्याच्या बाजारभावाला त्या 60 दिवसात 5000च्या बाजारभावापर्यंत पोहोचवू शकते. त्याच्यानंतर दुसरं जर कारण बघितलं तर दरवर्षी तुम्हाला माहिती आहे सप्टेंबरमध्ये कर्नाटकचा, ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशचा जो खरीपचा कांदा तो विक्रीसाठी उपलब्ध होतो. पण यंदाच्या वर्षी झाले काय मित्रांनो, तो कर्नाटकचे जे कांदा आहे तो या ठिकाणी सप्टेंबरमध्ये 50% जास्त त्याची आवक घटणार आहे, कारण तिथं पहिल्यांदा पाऊस नव्हता, पुन्हा खूप पाऊस झाला. महाराष्ट्र मध्य प्रदेशमध्ये मागच्या 2-3 दिवसात भीषण पाऊस झाला, त्यामुळं या ठिकाणी कांद्याचं पीक हे उद्ध्वस्त झाले. यामुळे भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे. आणि हे एक महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे आपल्याला कांद्याचा बाजारभाव येत्या 60 दिवसात 5000 पार पोहोचताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आमचं जे चाळ मालक शेतकरी मित्र त्यांच्यासोबत बोलणं झालं तर त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडच्या चाळी आता त्या ठिकाणी बऱ्यापैकी रिकाम्या झाल्या आता, आणि ज्यांनी आणखी चाळीतून माल खाली केला नाही तर तिथं माल थोडा डिस्टर्ब झाला आहे. म्हणजे जशाच तसा माल स्टॉक केल्यामुळं तिथला कांदा जो आहे तो 20-30% चांगला, बाकी 50-60-70% कांदा थोडासा मोड फुटला आहे किंवा वरची साल गेली असं झालं. त्यामुळे क्वालिटीचा इश्यू इथं निर्माण होणार आहे. शिवाय श्रावण महिना संपलाय, सण उत्सव सुरू झाले, याची सुद्धा मागणी भविष्यात खूप मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर बांगलादेशची वाढत जाणारी कांदा खरेदी, देशातील कांद्याचा शिल्लक साठा जो चांगल्या क्वालिटीचा आहे तो कमी होत जाणं, त्याबरोबर खरीप हंगामातील जे कांद्याचं पीक आहे ते खूप जास्त उद्ध्वस्त होणं, डिस्ट्रॉय होणं, श्रावण महिना संपल्यामुळे सण उत्सवाची मागणी वाढणे, चीन आणि पाकिस्तान यांचा कांदा निर्यात होणार नाही किंवा ते विकल्या जाणार नाही कारण त्यांचा कांदा संपला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सर्वांमुळे कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात जो गॅप निर्माण होणार आहे तो गॅप कांद्याच्या बाजारभावाला येत्या 60 दिवसात 5000 पार घेऊन जाऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये मग आपण 5000ची वाट बघत थांबायचं का टप्प्याटप्प्यानं कांदा विकायचा हेच आता समजून घेणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, कोणत्याही लोभात पडायचं नाही. टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर आपल्या सर्वांचा खूप खूप फायदा होईल. यामुळे आपण 2500च्या पार कांदा बाजारभाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने मिळत राहील. तो पण सर्व शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.